समरजितसिंह घाटगे तुतारी हाती घेऊन मुश्रीफांना देणार आव्हान. मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांच्या मोबाईलवर तुतारीचा लोगो. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी कागल विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून जोरदार तयारी सुरू केली आहे. येत्या तीन सप्टेंबर रोजी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये खासदार शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकामधील जाहीर कार्यक्रमामध्ये प्रवेश होत आहे. त्यामुळे या पक्षाच्या तुतारी चिन्हावर मंत्री हसन मुश्रीफ यांना आव्हान देण्यासाठी त्यांनी कंबर कसली आहे.
अपक्ष निवडणूक लढवण्यापेक्षा कोणत्या तरी पक्षाचा झेंडा घ्यावा असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा मतप्रवाह होता. मात्र अजित पवार गट सत्तेत सहभागी झाल्यानंतर भाजपकडून त्यांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यास अडचण निर्माण झाली. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये गेल्या काही दिवसापासून अस्वस्थता होती. यातच तेवीस तारखेला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कागलमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी त्यांना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात प्रवेश करावा व तुतारी चिन्हावर निवडणूक लढवावी अशी आग्रही भूमिका मांडली. कागलमधील विवेक कुलकर्णी यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी तुतारी चिन्हाचे लोगो तयार केले आहेत व ते मोबाईलवर चिकटवून आतापासूनच प्रचारात आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे समरजितसिंह घाटगे यांच्या कापशी खोऱ्यातील कासारी या गावामध्ये दलित समाजातील बुद्ध विहारमध्ये सुरू असलेल्या कार्यक्रमातच या तुतारी चिन्हाच्या लोगोचे अनावरण करण्यात आले व घाटगे यांच्या हस्ते कार्यकर्त्यांच्या मोबाईलवर हे तुतारी असलेला लोगो चिकटवण्यात आला आहे. बघता बघता कागल विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांच्या मोबाईलवर हा लोगो लागलाय. त्यामुळं कागल मतदारसंघात घाटगे यांनी जनसंपर्कसह प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसतंय. तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी हौशी कार्यकर्त्यांच्या या संकल्पनेमुळं त्यांना चांगलाच फायदा होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.